हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज खूप दिवसातून व्हिडिओ बनवत आहे मी, कारण मी आता व्हिडिओ नाही बनवत आहे. पण आज आपले बाप्पा आलेले आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
असं धर मोबाईल.
तर आज मी व्हिडिओ बनवत आहे कारण की आज आपले बाप्पा घरी आलेले आहेत आणि गणपती बाप्पांचा आत्ताच आगमन झालेलं आहे, आरती झाली. आणि मी म्हणजे हे चौथं वर्ष आहे माझं गणपती बसवायचं. तर गेल्या वर्षी पण मी गणपती बसवलेला, तेव्हा गेल्या वर्षी गणपतीमध्ये मला गुड न्यूज भेटलेली, तेव्हा मी गणपतींना सांगितलं होतं की म्हणजे भेटली नव्हती आणि म्हणजे एक दोन दिवसामध्येच भेटली गणपती विसर्जन झाल्याच्यानंतर. तेव्हा मी गणपतींना बोलले होते की जर मला गुड न्यूज असेल खरी तर मी स्वामींचा गणपती बसवेल म्हणून. तर हे बघा, ही महाराजांची मूर्ती आहे. मी महाराजांच्या रूपात बाप्पांना बसवलेलं आहे. तर हे बघा, म्हणजे डेकोरेशन नाही केलेलं मी एवढं काही, साधंच बसवलेलं आहे. पण आणि हे बघा, आत्ता आरती झाली. तर हे आहेत आमचे, हे माझ्या मंदिरातले देव आहेत एवढे. आणि हे बाप्पांना डेकोरेशन हे नाही एवढं केलेलं, पण असंच साधंच बसवलेलं आहे. तर तुम्ही पण या गणपती बाप्पांना. तर आता म्हणजे मी 3 वर्ष 10 दिवसात 11 दिवसाचे बाप्पांना बसवलेलं, पण आता यावर्षी 5 दिवसाचाच बसवलेले आहेत बाप्पा. तर हे बघा असे आहेत.